नमस्कार मंडळी, रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या आरोग्यासाठी केळ हे किती गुणकारी, फायदेशीर आहे हे तर सर्वांना माहीतच आहे. केळाबरोबरच केळफूल सुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप म्हणजे खूप पौष्टिक आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा या केळफुलाचे खूप सारे महत्त्व सांगितलेले आहे. लहान मुलांना तरी केळफूल आवर्जून खाऊ घातलं पाहिजे, कारण याचे खूप सारे फायदे लहान मुलांना होतात. लहान मुले काय मोठी माणसे सुद्धा केळफुलाची भाजी खायला नकार देतात, कारण याची चव थोडीशी वेगळी असते. पण याच केळफुलापासून जर काही वेगळा पदार्थ बनवला तर सर्वजण खूप म्हणजे खूप आवडीने खातील. तर आज मी बनवलेले आहेत केळफुलाचे डाळवडे. हे डाळवडे चवीला एवढे जबरदस्त होतात की कोणाच्या लक्षातही येत नाही यामध्ये केळफूल घातलेलं आहे. तुम्ही सुद्धा हे पौष्टिक केळफुलाचे डाळवडे नक्की करून पहा, खूप म्हणजे खूप जबरदस्त होतात. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी केळफूल घेतलेला आहे. बऱ्याच ठिकाणी याला केळीचा कोका असं देखील म्हणतात. आता हे अगोदर सोलून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे याची पानं जी आहेत ती काढून घ्यायची. या प्रत्येक पानाच्या आतमध्ये केळफुलं असतात. तुम्ही पाहू शकता, मी पान जसं काढेल तसं त्या पानाच्या आतमध्ये केळफुलं आहेत. आता ही केळफुलं काढून घ्यायची, म्हणजे नंतर पुन्हा हे व्यवस्थित सोलून घेता येतं. अशा प्रकारे व्यवस्थित केळफुलं सगळी काढून घ्यायची. ही केळफुलं काढून झाल्यानंतर पुन्हा ती पानं काढून बाजूला घ्यायची, म्हणजे त्याच्या आतमधली केळफुलं व्यवस्थित काढता येतात. अशा प्रकारे प्रत्येक पानाच्या आतमधली केळफुलं जी आहेत ती काढून घ्यायची आहेत. जोपर्यंत ही पानं निघतायत तोपर्यंत काढून घ्यायची. केळफुलाची भाजी आपल्या आरोग्यासाठी खूप पौष्टिक आहे. यामध्ये मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात आहे. त्याचबरोबर आपले हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी ही भाजी खूप गुणकारी आहे. जेव्हा कधी केळफूल भेटेल तेव्हा आवर्जून याची भाजी किंवा कोणताही वेगळा पदार्थ जरी करून खाल्ला तरी सुद्धा चालेल. पहा, अशा प्रकारे ही केळफुलं मी काढून घेतलेली आहेत आणि त्याच्या आतमधला जो कोवळा भाग आहे तो तसाच घ्यायचा, कारण हा शेवटी परत पुन्हा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. आता ही केळफुलं व्यवस्थित स्वच्छ साफ करून घ्यायची आहेत, कारण केळफूल जर व्यवस्थित साफ करून घेतलं तरच त्या केळफुलाची भाजी असेल किंवा तुम्ही कोणता जो पदार्थ करणार असाल तो पदार्थ छान होतो, नाहीतर कडवट लागतो. केळफुलाच्या आतमध्ये पहा तुरे असतात, ते तुरे काढून घेणं महत्त्वाचं आहे. प्रत्येकजण काय करतात की त्यातला एक मोठा तुरा असतो तो एकच तुरा काढतात आणि जो ट्रान्सपरंट एक टर्फल असतं ते काढून घेतात. पण जो जर तुम्ही सगळे तुरे काढले तरी सुद्धा भाजी खूप छान लागते. बऱ्याचदा काय होतं, फक्त जो एक जाड दांडीचा तुरा असतो तोच काढला जातो आणि बाकीचे छोटे तुरे असतात ते तसेच ठेवले जातात. पण त्यामुळे काय होतं तर भाजी थोडीशी का होईना कडवट लागते. जर तुम्ही सगळेच तुरे काढून घेतले तर ती भाजी अजिबात कडवट होत नाही किंवा तुम्ही त्यापासून कोणता जो पदार्थ बनवणार आहे, वडे बनवणार असाल, थालीपीठ बनवणार असाल, कोणता पदार्थ जो बनवणार आहे तो अजिबात कडवट होत नाही. त्यामुळे केळफूल साफ करत असताना ते ट्रान्सपरंट टरफल आणि त्याच्यातले सगळे तुरे काढणं खूप महत्त्वाचं आहे. केळफुलं साफ करून झाल्यानंतर व्यवस्थित एका लाईनमध्ये ठेवायची किंवा एक एक मूठ अशी ठेवायची, म्हणजे ते चिरायला घेताना सोपं जातं, पटकन चिरून होतं व्यवस्थित. आता हे चिरून घ्यायचे. चिरून घ्यायच्या अगोदर काय करायचं, तुम्ही एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ज्या चाकूने चिरणार असाल किंवा विळीने चिरणार असाल त्याला तेल लावायचं. हाताला देखील व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला काळं लागत नाही किंवा हात काळे पडत नाहीत, कारण केळफूल चिरत असताना त्याचा जो चीक असतो तो हाताला लागतो आणि हात काळे होतात. पहा या ठिकाणी मी केळफूल आता चिरून घेते. चिरून झाली की लगेच ती पाण्यामध्ये टाकावी लागतात, नाहीतर काळी पडतात. यासाठी अगोदरच एका भांड्यामध्ये पाणी घेऊन ठेवायचं. जर तुम्ही विळीने चिरणार असाल तर विळीच्या खाली ताट मोठं किंवा परात घ्यायची, त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि चिरेल तसं त्या पाण्यामध्ये लगेच टाकायचं. पहा या ठिकाणी मी पटपट चिरून जसं होईल तसं लगेच पाण्यामध्ये टाकते, त्यामुळे अजिबात काळे पडत नाहीत केळफुलं. ही फुलं चिरून झाल्यानंतर आता जो कोवळा भाग मधला राहिलेला होता तो चिरून घ्यायचा आहे. तो अशा प्रकारे मध्यभागी चिरून घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने आता एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण बारीक कांदा वगैरे कट करतो अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आणि यामध्येच मिक्स करायचं आहे. केळफुलामध्ये खूप सारे पौष्टिक गुणधर्म आहेत. यामध्ये मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात आहे. त्याचबरोबर केळफूल खाल्ल्यामुळे आपले हार्मोन्स बॅलन्स राहतात, त्यामुळे केळफुलाची भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे. हे अशा प्रकारे चिरून घ्यायचं आणि या पाण्यामध्येच टाकायचं आहे. आता हे सर्व चिरून झाल्यानंतर थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकायचं. तुम्ही अगोदर जरी मीठ टाकलं तरी सुद्धा चालेल. मी वरून थोडंसं मीठ टाकलं. हे आता व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं. या ठिकाणी मी चणा डाळ दोन ते तीन तास भिजत ठेवलेली होती. त्यानंतर त्यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. पाणी अजिबात यामध्ये राहिलं नाही पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा भरपूर वापरायचा या ठिकाणी आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. आता या ठिकाणी सुके मसाले पहा, कढीपत्ता घेतलेला आहे मी थोडासा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, कारण कढीपत्ता सुद्धा खूप पौष्टिक आहे आपल्या आरोग्यासाठी. लसूण घेतलेला आहे एक गड्डा सोलून. त्यानंतर आलं, दोन हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद, एक मोठा चमचा पांढरे तीळ, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. तुम्ही लाल मिरची पावडर घालणार असाल तर हिरवी मिरची नाही घातली तरी सुद्धा चालेल. चवीनुसार मीठ. या ठिकाणी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जी भिजवलेली चणा डाळ आहे ती घ्यायची. यामध्ये पाणी सुरुवातीला अजिबात घालायचं नाही. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेलं आलं, लसूण हे सर्व घालून पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. जर गरज वाटली तर अगदी एक ते दोन चमचे फक्त पाणी यामध्ये घालायचं आहे, नाहीतर पाणी अजिबात घालायची गरज लागत नाही. हे थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं. मध्ये मध्ये डाळ राहिली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर यामध्ये पांढरे तीळ एक चमचा घालायचे, जिरे, ओवा, ओवा हातावरती चोळून घालायचा म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो यामध्ये व्यवस्थित उतरतो. लाल मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा. त्यानंतर जे केळफुलं कट करून घेतलेली होती ती पाण्यातून व्यवस्थित स्वच्छ त्यातलं पाणी निथळून घ्यायचं. हाताने असे दाबून त्यातलं पाणी व्यवस्थित काढायचं, ते केळफूल यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव झाले पाहिजेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता यामध्ये. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता याचे छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे. जास्त मोठेही वडे करायचे नाहीत, नाहीतर आतपर्यंत तळले जात नाहीत. यासाठी मध्यम आकाराचे असे वडे करायचे आणि थोडेसे चपटे करायचे म्हणजे व्यवस्थित तळले जातात. पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे वडे तयार करून घ्यायचे. याचा वासच एवढा छान येतोय आत्ताच, तळल्यानंतर तर खूप जबरदस्त लागतात हे वडे. या ठिकाणी मी अगोदर थोडेसे वडे तयार करून घेतलेले आहेत. वडे तयार करत असतानाच तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल छान गरम झालं की तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे वडे सोडायचे आणि मध्यम आचेवरती हे तळून घ्यायचे. लगेच वडे हलवायचे नाहीत, दोन ते तीन मिनिट व्यवस्थित सेट होऊ द्यायचे. दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा पलटी करायचे आणि दोन्ही बाजूंनी खमंग तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. तळत असताना एकच काळजी घ्यायची की मध्यम आचेवरती तळायचे म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत तळले जातात. जर तुम्ही हाय फ्लेमवरती तळले तर वरून तळले जातील, आतमध्ये तसेच कच्चे राहतील. त्यामुळे मध्यम आचेवरती तळायचे.
एकदम खमंग असे हे वडे लागतात आणि लक्षात सुद्धा येत नाहीत की हे केळफुलाचे वडे आहेत. खूप म्हणजे खूप चवीला जबरदस्त लागतात. तुम्ही सुद्धा हे केळफुलाचे डाळवडे नक्की एकदा करून पहा. एकदा केले तर तुम्हाला पुन्हा पुन्हा करावे लागतील, एवढे जबरदस्त लागतात. प्रत्येक वेळी केळफुलाची भाजी खाण्यापेक्षा असा वेगळा पदार्थ नक्की तुम्ही करून खा एकदा. खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतात हे केळफुलाचे वडे. पाहू शकता तुम्ही किती कुरकुरीत झालेले आहेत. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून मऊ असे हे केळफुलाचे वडे.
तुम्ही सुद्धा हे केळफुलाचे डाळवडे नक्की करून पहा. खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हे खूप म्हणजे खूप पौष्टिक आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन खमंग रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.